आता बातमी सविस्तरपणे पाहूयात. महापालिका निवडणुकांसाठी मतदानाला अवघे सात दिवस उरलेत. जसजशी मतदानाची तारीख जवळ येते तसतसा प्रचार अगदी तापू लागलेला आहे. आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर मुलाखत संध्याकाळी साडेपाच वाजता आयोजित करण्यात आली आहे. तर्री पोहा विथ देवाभाऊ अशी ही मुलाखत असणार आहे. अभिनेत्री स्पृहा जोशी आणि अभिनेते भारत गणेशपुरे ही मुलाखत घेतील. तर नागपूरच्या प्रभाग तेरा, चौदा आणि पंधरामध्ये महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारांसाठी मुख्यमंत्री सायंकाळी सात वाजता सभा घेतील. छत्रपती संभाजीनगरातील नगरसेवकांसाठी फडणवीसांच्या टॉक शोचंही आयोजन आहे. अहिल्यानगर महानगरपालिकेतील अजित पवार पक्ष आणि भाजप युतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ दुपारी एक वाजता फडणवीसांची जाहीर सभा होईल. तिकडे नवी मुंबईत उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज बेलापूरमध्ये प्रचार रॅली घेणार आहेत. त्यानंतर जळगावात उपमुख जळगावात उपमुख्यमंत्री शिंदेंच्या उपस्थितीत महायुतीच्या प्रचारार्थ दुपारी एक वाजता रॅली निघेल. धुळ्यात सुद्धा शिंदे सेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ एकनाथ शिंदेंची सकाळी अकरा वाजता सभा पार पडेल. उपमुख्यमंत्री अजित पवार आपला बालेकिल्ला काबीज करण्यासाठी सज्ज झालेत. पिंपरी चिंचवड शहरात दिवसभर आज ते मॅरेथॉन बैठका आणि सभा घेणार आहेत. रात्री दहा वाजेपर्यंत अजित पवार आपल्या उमेदवारांसाठी आज सभा आणि बैठका घेतील. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या बालेकिल्ल्यात आज मनसे अध्यक्ष राज ठाकरेंचाही रोड शो आहे. खारेगाव टोल नाक्यावरून या रोड शोला सुरुवात होणार आहे. तर जालन्यात काँग्रेस प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ काँग्रेस आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी दुपारी चार वाजता जाहीर सभा घेतील. नवी मुंबईत पाहिलं तर खासदार सुप्रिया सुळेंची दुपारी बारा वाजता वाशीत एक सभा होईल. महापालिका निवडणुकीसाठी ते शहरात असणार आहेत. मालेगाव महापालिका निवडणुकीसाठी एम I am उमेदवारांच्या प्रचारार्थ खासदार असदुद्दीन ओवैसींची आज जाहीर प्रचार सभा होणार आहे. सांगलीत वंचित आणि राष्ट्रीय समाज पक्षाच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ प्रकाश आंबेडकर आणि माजी मंत्री महादेव जानकर यांची सकाळी अकरा वाजता संयुक्त सभा पार पडेल. एकंदरीतच राज्यभरात विविध नेत्यांच्या आपापल्या पक्षांसाठी या जाहीर सभा होत आहेत, बैठका होत आहेत.